नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलंच ना, अगदी बरोबर आहे. आज आपण ह्या वड्या वापरून अगदी महिनाभर टिकणारा पदार्थ करणार आहोत. आता हा नेमका काय असेल पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण पीठ मळून घेणार आहोत. त्याच्यासाठी एक भांडं घेऊयात आणि इथं चाळणीमध्ये एक कप इतकं गव्हाचं पीठ घेतलं आहे, साधारण दीडशे ग्रॅम इतकं. बरोबरीनेच आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे बेसनचं पीठ. तर एक कपला ना जरा साधारण दोन चमचे कमीच आहे इतकं बेसनचं पीठ घेतलं. एक कप घेतलात ना तरीसुद्धा चालेल. आता माझ्याकडे इतकंच होतं ना म्हणून इतकं घेतलं, पण सेम प्रमाण घ्यायचं, एक कप गव्हाचं पीठ आणि एक कप बेसनचं पीठ. तर मात्र आपल्याला चाळून घ्यायचं आहे, कारण का त्याच्यामध्ये गुठळ्या असतात ना, छान एकसारखं चाळलं जातं म्हणून. आता बघा अर्धा चमच इतका ओवा हातावरती चोळून घालणार आहोत. नंतर आपल्याला घालायचं याच्यामध्ये चवीनुसार मीठ, साधारण अर्धा चमच इतकं घातलेलं आहे. पाव चमच इतकी हळद घालूयात आणि अर्धा चमच इतके लाल तिखट घालून घेऊयात. आता हे सुके जे आपण घातले ना ते ह्याच्यामध्ये पिठामध्ये सुरुवातीला मिसळून घेणार आहोत आणि थोडं थोडं पाणी घालून ना हे पीठ मळून घेणार आहोत. आता हे पीठ जर असे आपल्याला घट्टच मळायचं आहे बरं का, आणि हे पीठ मळण्यासाठी पाणीसुद्धा जास्त लागत नाही, कारण बेसन पीठ आहे ना लगेच ओलवलं जातं, त्यामुळे पाणी थोडं थोडं करूनच घालायचं आहे. जसं आपण चपातीला मळतो ना अगदी तसं पीठ मळायचं नाही, जर आहे घट्टच मळायचं. पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील येणारे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता बघा छान असं इथं आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. म्हणजे पाण्याचा हात घेऊन ना मर्दून मर्दून हे पीठ मळून घेतलं. बघा जर असं घट्टच आहे का नाही. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूयात, म्हणजे हे पीठ भिजेल. पीठ मळण्यासाठी एक कप पाणी घेतलं होतं का नाही, तर बघा बरोबर अर्धा कप इतकं पाणी वापरलं. आता इथं आपण मसाला करून घेणार आहोत.
वापरलेला आहे.
त्याच्यासाठी कढईमध्ये ना दोन चमचे इतके धणे घेतलेत, एक चम्मच इतके जिरे घेतलेत, त्याचबरोबर एक चम्मच इतके बडीशेप घेतलेले आहेत. नंतर आपल्याला घ्यायचे खसखस, ती सुद्धा एक चम्मच घेतले. नंतर आपण घेणार आहोत तीळ, तर तीळ बघा अडीच चमचे इतके घेतलेले. आता मात्र गॅस आपल्याला मध्यम तो कमी ठेवायचा आहे आणि हा मसाला ना छान सुगंध दररोजपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
आता
तुम्हाला थोडक्यात अंदाज आलाच असेल आजच्या रेसिपीचा. तर आज आपण इथं करत आहोत मसाला वडी, किंवा काही भागांमध्ये ह्याला भाकरवडीसुद्धा म्हणतात. आता बघा छान असा सुगंध दररोजपर्यंत आपण हा मसाला भाजून घेतला आहे आणि रंगसुद्धा बदलला आहे बघा. पण फास्ट गॅसवरती हा मसाला भाजायचा नाही, मध्यम तो बारीकच गॅस करून भाजायचा आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत आणि पसरून द्यायचं, म्हणजे ते लवकर थंड होतं. आता त्याच कढईमध्ये आपण सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. तर एक छोटी वाटी इतकं सुकं खोबरं घेतलं खिसलेलं आणि ते सुद्धा आपण छान प्रकारे भाजून घेणार आहोत. खोबरं भाजत असताना ना आपल्याला तेल वगैरे वापरायचं नाही, कारण खोबऱ्याचं स्वतःच असं तेल असतं, त्याच्यामुळे आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे. पण खोबरं हे खिसलेलं असल्यामुळे लगेच करपलं जातं, त्यामुळे आपल्याला फटाफट बारीक तो मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. बघा हे जास्त काळं झालं नाही, असं सोनेरी कलर येऊसपर्यंत भाजायचं आहे.
आता जेवढा आपण खडा मसाला भाजून ठेवला होता तो सुद्धा अगदी छान थंड झालेला आहे आणि आपलं खोबरंसुद्धा थंड झालं आहे. आता खोबरं बाजूला ठेवूयात आणि जेवढा आपण मसाला भाजला होता का नाही तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. पण मात्र थंड झाल्यानंतरच काढायचा, गरम असताना काढायचा नाही. आता याच्यामध्ये आपण काही लसणाच्या कुड्या घालणार आहोत, ते म्हणजे सात ते आठ इतका लसणाच्या कुड्या, एक चमच इतकं काळं तिखट, अर्धा चमच इतकं लाल तिखट, पाव चमच इतके हळद, चवीनुसार मीठ घालणार आहोत. मसालेसुद्धा मी इथंच वापरलेले आहेत, कारण सर्वांचा ना छान असा एकजीव होईल मिक्सरच्या भांड्यामध्ये, म्हणून इथं मी लाल तिखट, हळद, मीठसुद्धा एकत्र घातलं. आता छान पाणी न घालता इथं बारीक वाटून घेतले. बघा मस्तपैकी छान एकसारखा सगळ्यांचा जीव झालेला आहे, त्यामुळे मसाला वगैरे ह्याच्यामध्येच घालायचा. आता आपल्याला काय करायचं माहिती आहे का, हे सर्व ना आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. जो आता आपण मसाला केला ना तो अगदी तुम्ही मिक्सरला नुसता खडा मसाला फिरवलात आणि आत्ता इथं तुम्ही हळद मीठ टाकलात ना तरीसुद्धा चालेल. आता खोबरं बघा, हे जे सुकं खोबरं होतं आपण भाजलेलं ते काही मिक्सरला लावण्याची गरज नाही, कारण ते भाजल्यामुळे ना छान चुरचुरीत होतं, त्यामुळे हातानेच असं कुस्करून घ्यायचं. ते सुद्धा घातलं. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि सर्वांचा छान असा एकजीव करून घ्यायचा. आता इथं आपला हा मसाला तयार झाला. हा मसाला ना जरा चाखून बघायचा, म्हणजे ह्याच्यामध्ये तिखट मीठ बरोबर आहे का, नाहीतर ना आपली वडी ही चवीला लागणार नाही म्हणून. आता इथे जो मसाला आहे ना तो बरोबर आहे, म्हणजे मीठ वगैरे, त्याच्यामुळे मला काही वरणं टाकायची गरज पडली नाही. तुम्हाला हवं मीठ कमी वाटलं तर वरणं थोडंसं मसाल्यामध्ये मीठ वापरू शकता. आता बघा पीठसुद्धा ना आपलं छान भिजलेलं आहे. आपण मसाला करूसपर्यंत वरणं थोडंसं तेल टाकून ना आपण आता याचे उंडे करून घेणार आहोत. जसे चपातीला उंडे करतो ना अगदी तसे करून घेणार आहोत. जसे चपातीला उंडे करतो तसे करून घेणार आहोत. तर इथं सुरुवातीला तीन उंडे केले तर ते खूपच मोठे झालेत, म्हणजे जाड जाड आपली इथं चपाती होईल, त्याच्यामुळे पुन्हा चार भाग ह्याचे करून चार चपातीला जसे उंडे करतो तसे करून घेतले. आपण ही जी आज मसालेवडी करत आहोत ना ही ना सांगली, सातारा, सोलापूर ह्या भागामध्ये फेमस आहे आणि अगदी माझं गावसुद्धा तिकडलंच आहे बरं.
आपले उंडे तयार झाले. जशी चपाती लाटून घेतो ना आपण तशी लाटून घेणार आहोत.
पण लाटत असताना ना आता हे आपण थोडंसं तेलाचा हात लावून घेऊन लाटला तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो करून पीठ लावून लाटण्याची काहीच गरज पडत नाही. थोडंसं तेल लावायचं एकदाच आणि लाटून घ्यायचं. आता जर हे पातळ लाटायचं बरं का, होता होईल एवढं पातळ लाटायचं, कारण आपण मसाल्यावडी करत आहोत. मग ते जर जाड असेल ना तर कुरकुरीत होणार नाही, त्याच्यामुळे जेवढी जमते तेवढी पातळ चपाती करायची. बघा छान इथं भरपूरच पातळ मी करून घेतले, सगळीकडे एकसारखी अशी लाटून घ्यायची. तर मस्तपैकी आपली एक चपाती तयार करून झाली. आता ह्याच्यावरती ना आपल्याला इथं थंड पाणी लावून घ्यायचं, जे की म्हणजे साधं पाणी हो, ते लावून घ्यायचं. म्हणजे आता आपण मसाला जो जा टाकणार आहे ना तो छान प्रकारे असा चिटकून बसेल म्हणून. आता हा मसाला सगळीकडनं छान आपण पसरून घेणार आहोत. ते बाकी पसरायचं आणि ज्या कडा ज्या असतात ना त्या जरा आपल्याला रिकामेच ठेवायच्या आहेत.
आता हा मसाला आपण चार भाग केले, चार भागाला पुरायला हवा असा वापरायचा. आता बघा छान सगळीकडे असं पसरून झालं की वरून थोडीशी आपण तीळ भुरभुरणार आहोत, कारण ह्या मसाला वडीमध्ये तीळ खायला ना खूप छान लागतात म्हणून. आता बघा कढईला जिथनं आपण रोल करणार आहे तिथनं सुरुवातीला अगोदर पाणी लावून घ्यायचं आणि हा दाबून ना असा आपण रोल करून घेणार आहोत. जेवढा तुम्हाला दाबून करता येतोय तेवढा रोल हा दाबून करायचा. काही भागामध्ये ना ह्याला भाकरवडीसुद्धा म्हणतात, पण भाकरवडी करण्यासाठी ना चिंच गुळाचं बघा अगोदर पाणी लावलं जातं, पण इथं मी काही ते वापरलेलं नाही, कारण आपण ही मसाला वडी करत आहोत.
बघा
शेवटी ज्यावेळेस आपल्याला ह्या रोलचा एंड करायचा आहे तिथंसुद्धा थोडंसं पाणी लावायचं आणि हा रोल फिरवून घ्यायचा. बघा म्हणजे ते शेवटचं टोक आहे ना ते सुद्धा चिटकून बसेल आणि थोडंसं असं दाबून घेणार आहोत. आता बघा जे टोक आहे ना तिथं थोडंसं पाणी लावून हे दाबून घेणार आहोत, म्हणजे तिथून आपला मसाला हा बाहेर येणार नाही. पाणी लावायचं म्हणजे छान अशी ह्यांची टोकं आहेत ना ती एकमेकांना चिटकली जातात. आता हलकंसं आपण असं दाबून घेऊयात. इथं झाला हा आपला पहिला रोल तयार, पण इथं आपण कापून घेणार नाही आहोत. ह्याचं कारण जर आत्ता आपण इथं कापलो ना तर ह्याच्यातला मसाला बाहेर येतो, कारण का मसाला हा सुटसुटीत आहे, मग वाफवल्यामुळे ना छान प्रकारे हा सेट होतो, त्याच्यामुळे आपण वाफवल्यानंतर ना वड्या पाडणार आहोत.
इथं जी आपली उकडवण्याची मोदकची चाळण असते ना त्याला तेल लावून घेतलं आणि एक एक करून हे रोल आता आपण त्याच्यामध्ये ठेवणार आहोत. आता तुम्हाला आणखीन एक इथं हे वडीचा रोल करून दाखवते.
पूर्वी बघा पाहुणे म्हणून एकमेकाकडे जाताना ना अशी ही मसाला वडी वगैरे बनवून घेऊन जायचे, जसं की आता आपण पाहुणे म्हणून जातो आणि बाहेरचा खाऊ घेऊन जातो, पण पूर्वी असे घरले घरी बनले जाणारे पदार्थ घेऊन जायचे.
कसं
ह्या मसाला वडी ना अगदी महिनाभर खराब व्हायच्या नाहीत. आणि आजची जी ही रेसिपी आहे ना ती माझ्या आत्याची आहे बरं का. अजून पण माझी आत्या ना घरी यायचं म्हटलं की अशी मसाला वडे बनवून घेऊन येते बरं का.
अगदी
तिच्या हातची ही मसाले वडी ना मला काय अगदी माझ्या मुलांना सुद्धा आवडते बरं का, इतकी छान करते. आज ही मसाले वडी करताना ना तिला विचारूनच केलेले आहे बरं का. आता बघा सेम आणखीन एक रोल करून घेतला, पण रोल मात्र असा दाबूनच करून घ्यायचा. तर इथं एकच काळजी घ्यायची आहे ते म्हणजे हा रोल दाबूनच करायचा आहे. जर तुमचा हा रोल हलका झाला ना तर ज्यावेळेस तुम्ही वड्या तळणार ना त्यावेळेस मसाला तेलामध्ये सुटला जाईल, त्याच्यामुळे ना ही महत्त्वाची टिप्स आहे.
दोन्ही रोलच्या
मध्ये अशी जागा ठेवायची म्हणजे एकमेकांना चिटकणार नाही. आणि हा शेवटचा रोल आहे बघा चौथा, जो की मसाला बघा अगदी बरोबर झालेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं आपण चार रोल करणार आहोत तर चारही रोलला ना मसाला पुरायला हवा, नाहीतर शेवटचा ज्या रोल आपला होणार आहे त्याला मसाला कमी पडेल. म्हणून तुम्ही प्रत्येक रोलसाठी ना थोडा थोडा मसाला बाजूला काढून ठेवलात आणि किंवा त्याचे भाग केलात ना तरीसुद्धा चालेल. बघा छान असे चार रोल तयार झाले. आणि बघा दोन्ही रोलमध्ये असे गॅप ठेवायचे, कारण काय हे शिजल्यानंतर फुलतात, मग एकमेकांना चिटकायला नको ना म्हणून. गॅसवरती एका कढईमध्ये पाणी अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. आता ही चाळण वरती नेऊन ठेवून ह्याच्यावरती झाकण ठेवूयात एक दहा ते बारा मिनिटासाठी.
आता इथं मी दहा मिनिटानंतर पाहत आहे तर बघा आपण बोट लावलं तर अजिबात चिटकत नाही, छान असं सुकलेलं आहे. तेव्हा समजायचं हे आपले मसाले वडीचे रोल छान प्रकारे शिजलेत आणि फुललेत देखील बघा. मग गॅस बंद करून घ्यायचं. आता इथं जर तुम्ही सुरीने वगैरे टोचून बघितलात ना हे आपले रोल शिजलेत का, मग त्याच्यातला मसाला बाहेर येईल, हा रोल आपला फुटला जाईल, म्हणून बोट लावून चेक करायचं. आता ही चाळण खाली काढून घ्यायची आणि थंड झाल्यानंतरच हे रोल आपण कापून घेणार आहोत. आता तुम्हाला वड्या ज्या आकारामध्ये हवेत ना त्या आकारामध्ये कापून घेऊ शकता, म्हणजे ह्याच्यापेक्षा मोठ्या कापू शकता, ह्याच्यापेक्षा छोट्या कापू शकता. इथं तर मी अशा मध्यम आकाराचे हे रोल कापून घेतलेत, म्हणजे जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही असे रोल ठेवलेले आहेत. आणि बघू शकता लेअर बघा आतमधून किती छान दिसतात आणि आपण अख्खे तीळ वापरले होते बघा, त्यामुळे ते असे देखील किती छान दिसतात. आपण भाजून अगोदर मसाल्यामध्ये तर वापरलेच होते, पण ते कसे बारीक झाले होते ना, असे वरून भुरभुरल्यामुळे ना ही ते दिसायला छान दिसतात आणि खायला देखील टेस्टी लागतात. आता बघा एक एक करून ना बाकीचे रोलसुद्धा छान असे कापून घेतलेत आणि वाव बघू शकता ते दिसायला किती छान दिसतात. बघा रोल आपण वाफवल्यामुळे ना छान प्रकारे सेट झालेत, त्याच्यामुळे आपण कापल्यानंतर बघा ह्याच्यातला मसाला जरासुद्धा बाहेर आलेला नाही. त्यामुळे ही पद्धत वापरून तुम्ही नक्की ही मसालावडी करून बघा. आता तेल आपलं छान गरम झालं की आपण ह्या तळून घेणार आहोत, पण ना तेल जास्त कडकडीत आपल्याला गरम नको हवंय, मध्यमच गरम असावं. कडकडीत तेलामध्ये ना ह्याच्यातला मसाला तर बाहेर येईलच, शिवाय ना ह्या वड्या नरम होतील, पाहिजे तशा कुरकुरीत होणार नाहीत म्हणून. आता गॅस मध्यम तो बारीक ठेवून छान कुरकुरीत होईपर्यंत ह्या आपल्याला वड्या तळून घ्यायच्या. वड्या तळत असताना ना ह्याला जास्त हलवायचं नाही, एकदा ते दोनदा हलवायचं आणि फक्त अल्टीपल्टी करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडनं त्या तळवायला हव्यात. आता बघा वरून छान सोनेरी असा रंग आलाय, एकसारख्या ह्या आपल्या वड्या तळल्यात. मग आता आपण तेलाबाहेर काढणार आहोत. बघा तुम्हाला बघूनच समजत असेल ह्या किती टेस्टी झाल्या. आता पहिली बॅच तळून झाली की दुसरी बॅचसुद्धा आपण तशीच सोडणार आहोत आणि तळून घेणार आहोत. गॅस मात्र मध्यम ठेवायचा, ही मात्र टिप्स महत्त्वाची आहे बरं का. बघा मुलांना उन्हाळी सुट्ट्या पडल्यात, मग सारखे डब्यांची शोधाशोध, ह्या डब्यात काय खायला आहे आणि त्या डब्यात काय खायला आहे. मग तुम्ही अशी मसालावडी जर बनवून ठेवलात ना तर अगदी महिनाभर खराब होत नाही. आता भाकरवडी म्हणायला गेलात तर थोडीशी वेगळी असते, ह्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. आता इथं सगळ्या ह्या आपल्या मसाला वड्या आहेत ना त्या तळून झाल्यात आणि आवाज ऐकला का किती कुरकुरीत क्रिस्पी असा आलेला आहे, कारण आपण त्याच पद्धतीने तळूनसुद्धा घेतलेले आहेत. तुम्ही जर फास्ट गॅस करून तळलात तर ह्या वड्या लगेच तळल्या जातील, पण ना नरम होतील. मग नरम वड्या खाण्यात मजा नाहीत, वड्यांना कसा थोडासा कुरकुरीतपणा असायला हवा. आता इथं तुम्हाला वरून बघूनच समजत असेल ते किती छान टेस्टी झाल्यात, अगदी मसालेदार, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. आता वरून तर बघितला, तुम्हाला तोडून दाखवते. वाव, बघू शकता किती क्रिस्पी झालेले आहेत. आणि खरंच ह्याच्यामध्ये कमी अधिक काहीच करू नका, जे प्रमाण सांगितलं ना तेवढं प्रमाण तुम्ही घेऊन ह्या वड्या करू शकता. म्हणजे याच्यामध्ये तिखटाचं, मिठाचं, सगळ्या मसाल्याचं प्रमाण ना अगदी बरोबर आहे, त्याच्यामुळे छान टेस्टी ह्या वड्या झालेल्या आहेत. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील नाही का. आणि मी सांगते ना म्हणून नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल.
आशा करा.
चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.